नमस्कार. आज आपण एका अशा दिव्यत्वाची गोष्ट करणार आहोत ज्यांचा केवळ अस्तित्वाने एका छोट्याशा गावाची भूमी पवित्र झाली, जणू मातीचं सोनं झालं. ही गोष्ट आहे त्या परब्रह्म स्वरूपाची, ज्यांच्या केवळ आठवणीने सुद्धा मनात एक वेगळीच शांतता येते, ज्यांच्या चरणी लीन झाल्यावर भरकटलेल्या आयुष्याला योग्य दिशा मिळते. हो, ही कथा आहे त्या योगीराजाची, ज्यांच्या कृपादृष्टीने भक्तांच्या जीवनातला अंधार दूर होतो आणि आनंदाचा, समाधानाचा प्रकाश पसरतो. खरं तर ते कोण होते, कुठून आले होते, त्यांचं कुळ कोणतं, हे आजही कोणालाच माहीत नाही. पण एक गोष्ट मात्र नक्की, ते साक्षात ईश्वराचा अंश होते. विचार करा, एक असा योगी ज्यांनी उष्ट्या पत्रावळीतील शिते उचलून खाल्ली, पण त्याच हातांनी भक्तांची आयुष्य मात्र अमृताने भरून टाकली. कधी ते स्मशानात रमले तर कधी राजदरबारात असूनही मौन राहिले, पण त्यांच्या ह्या साध्या वागण्यातूनच त्यांनी सामान्य माणसाच्या मनात ईश्वरत्व जागवलं. चला तर आज आपण त्यांची कथा केवळ ऐकणार नाही, तर त्यांच्या त्या दिव्य अस्तित्वाचा अनुभव घेण्याचा एक छोटासा प्रयत्न करणार आहोत. तर मग सुरुवात करूया त्या दिवसापासून. साल होतं 1878. शेगावच्या भूमीवर एका अवलियाचं आगमन झालं आणि त्या एका क्षणाने जणू इतिहासाला एक नवीन, एक पवित्र वळण मिळालं. त्यांचं नाव, त्यांचं गूढ अस्तित्व आणि त्यांच्या लीला हे सगळं काही त्या भूमीच्या कणाकणात असं काही मिसळून गेलं की ते आजतागायत तिथेच आहे. त्या दिवशी बंकटलाल अगरवाल नावाचे गृहस्थ रस्त्याने जात होते आणि त्यांनी एक विचित्र दृश्य पाहिलं. काही लोक एका तरुणाला वेडा समजून दगड मारत होते. तो तरुण दिगंबर अवस्थेत होता आणि उष्ट्या पत्रावळीतली शिते वेचून खात होता. पण त्याच्या चेहऱ्यावर एक विलक्षण तेज होतं. बंकटलालांच्या मनात आलं की हा कोणी सामान्य माणूस नाही. त्यांनी पुढे होऊन त्या तरुणाला पाणी दिलं. त्या तरुणाने घटाघटा पाणी प्यायलं आणि एकाच जागी उभं राहून लघवी केली. पण आश्चर्य म्हणजे ती जागा जरासुद्धा ओली झाली नाही. तोच तो क्षण होता जेव्हा जगाला संत गजानन महाराजांची पहिली प्रचिती आली. यानंतर कधी ते जंगलात फिरायचे तर कधी नदीकिनारी शांतपणे बसून फक्त पाण्याच्या प्रवाहाकडे पाहत राहायचे. त्यांचं संपूर्ण अस्तित्वच एक गूढ होतं. महाराजांनी ज्या लीला केल्या ते केवळ चमत्कार नव्हते, त्या खरं तर भक्तांच्या आयुष्यात परिवर्तन घडवणाऱ्या घटना होत्या. विशेष म्हणजे त्यांनी स्वतःला कधी देव किंवा अवतारी पुरुष असं काहीच म्हणलं नाही. त्यांचं वागणं अगदी साधं होतं, पण त्यांच्या प्रत्येक कृतीमध्ये एक खूप खोल अर्थ दडलेला होता. लोकांच्या मनातल्या शंका ते शब्दांनी नाही तर आपल्या कृतीतून दूर करायचे. खरं तर त्यांचं अस्तित्वच लोकांच्या जीवनात बदल घडवत होतं. ते नेहमी म्हणायचे, मी काही करत नाही, मी फक्त ईश्वराची इच्छा पूर्ण करणारं एक साधन आहे. असाच एक प्रसंग आठवतो. एक खूप गरीब भक्त महाराजांकडे आला. घरात खायला अन्नाचा कण नव्हता, मुलं बाळं उपाशी होती. डोळ्यात पाणी आणून त्याने आपली सगळी व्यथा महाराजांना सांगितली. महाराजांनी त्याला शांतपणे जवळच्या नदीकाठी नेलं आणि म्हणाले, पाण्यात हात घाल.
त्याने पाण्यात हात घालताच काय आश्चर्य, त्याच्या हाताला धान्याने भरलेली पोती लागली. त्याला इतकं धान्य मिळालं की तो भक्त तिथेच स्तब्ध झाला. म्हणतात त्या दिवसानंतर त्याच्या घरात पुन्हा कधी अन्नाची कमतरता भासली नाही. हा चमत्कार म्हणजे निव्वळ करुणेचा प्रवाह होता, ज्याने फक्त भूक नाही तर दारिद्र्याचा विचारही कायमचा नष्ट केला. आता ही दुसरी गोष्ट बघा. एकदा जवळच्या संस्थानाचा एक राजपुत्र मोठ्या गर्वाने रथातून चालला होता. त्याने रस्त्याच्या कडेला बसलेल्या महाराजांना पाहिलं आणि त्यांची थट्टा केली, त्यांना वेडा म्हणून हिणवलं. महाराज काहीच बोलले नाहीत. त्याने फक्त शांतपणे त्या राजपुत्राकडे एक दीर्घ कटाक्ष टाकला. त्या एका नजरेत इतकी शक्ती होती की त्या राजपुत्राच्या मनात जो सत्तेचा, संपत्तीचा आणि तारुण्याचा गर्व होता तो क्षणात वितळून गेला. त्याच्या डोळ्यांतून पश्चातापाचे अश्रू वाहू लागले. तो तसाच रथातून खाली उतरला, महाराजांच्या चरणी नतमस्तक झाला आणि आपलं जीवन धर्ममार्गाने चालवण्याची त्याने प्रतिज्ञा केली. एकदा काही विद्वान पंडितांनी महाराजांच्या साधेपणाला आव्हान द्यायचं ठरवलं. त्यांनी एका मोठ्या यज्ञाचं आयोजन केलं. यज्ञस्थळी मोठमोठ्याने वेदमंत्रांचा घोष सुरू झाला, पण खूप प्रयत्न करूनही यज्ञकुंडात अग्नी काही प्रज्वलित होईना. तेव्हा महाराज शांतपणे पुढे आले. त्यांनी कोणत्याही मंत्र म्हटला नाही, कोणतीही पूजा केली नाही. केवळ डोळे मिटून अंतःकरणातून प्रार्थना केली आणि क्षणार्धात यज्ञाग्नी प्रज्वलित झाला. असं म्हणतात की त्या अग्नीत पंडितांच्या ज्ञानाचा अहंकार जळून भस्म झाला. एकदा महाराज आणि काही भक्त जंगलातून प्रवास करत होते. तेव्हा काही सशस्त्र लुटारूंनी त्यांना घेरलं. त्यांच्या मनात क्रूरता आणि लोभ होता. पण महाराज थोडेही विचलित झाले नाहीत. ते शांतपणे त्यांच्यासमोर उभे राहिले आणि त्यांनी त्या लुटारूंकडे केवळ करुणेने पाहिलं. त्या नजरेत इतकी शांती आणि इतकं प्रेम होतं की लुटारूंच्या हातातली शस्त्र आपोआप गळून पडली. त्यांच्या मनातली क्रूरता वितळली आणि ते महाराजांच्या चरणी शरण आले. महाराजांच्या या सगळ्या लीलांमुळे लोकांच्या मनात एकच भावना पक्की झाली की महाराज म्हणजे केवळ एक व्यक्ती नाहीत, तर ते एक चालतं बोलतं तीर्थक्षेत्र आहेत. त्यांच्या केवळ दर्शनाने मन शुद्ध होतं आणि कर्माची दिशा बदलते. एकदा काही पंडितांनी त्यांना शास्त्र आणि ग्रंथांवरून प्रश्न विचारले, तेव्हा ते शांतपणे म्हणाले, ग्रंथ डोळ्यांनी वाचले जातात, पण भक्ती भक्ती हृदयाने अनुभवावी लागते. आणि हा अनुभव घेण्याचा मार्ग होता तो एकच मंत्र, गण गण गणात बोते. महाराजांनी लोकांना खूप सोप्या शब्दात समजावलं. ते म्हणाले की धन, सत्ता, ज्ञान हे सगळं साधन आहे, साध्य नाही. खरी संपत्ती बाहेर नसते, ती आपल्या आत असते, श्रद्धेच्या रूपात. एका श्रीमंत व्यापाऱ्याने एकदा महाराजांना मोठी देणगी देऊ केली. तेव्हा महाराज म्हणाले, रिकाम्या हाताने दिलेलं प्रेम मोठं असतं, भरलेल्या हाताने दिलेलं धन नाही. यातून त्यांनी शिकवलं की भक्ती आणि श्रद्धा हेच खरं वैभव आहे आणि याच वैभवाने जीवन समृद्ध होतं.
महाराजांची शिकवण खूप साधी पण तितकीच खोल होती. ते सांगायचे की अहंकार हेच सगळ्या दुःखांचं मूळ आहे. तो सोडला की करुणा आपोआप मनात येते. खरी पूजा दगडी मंदिरात नाही, तर आपल्या हृदयात होते. जिथे भक्ती विसरली जाते तिथे भीती निर्माण होते आणि ज्या मार्गावर चालताना मन हलकं वाटतं, अहंकाराचं ओझं जाणवत नाही, तोच खरा मार्ग आहे. त्यांचे हे साधे सोपे शब्द अनेकांच्या आयुष्याचे मार्गदर्शक ठरले. महाराजांनी भक्तीचं स्वरूप एका सुंदर उदाहरणातून स्पष्ट केलं होतं. ते नेहमी म्हणायचे, भक्ती ही नदीसारखी आहे. ती जर शांतपणे वाहिली तर आपलं जीवन हिरवंगार होतं, पण त्याला जर अहंकाराचा बांध घातला की मग पूर येतो. आणि त्यांचा गणगण गणात बोते हा मंत्र म्हणजे जणू त्या नदीचा शांत प्रवाह आहे. त्याचा अर्थ काय, तर प्रत्येक कणात, प्रत्येक जीवात तोच एक गण म्हणजे परमात्मा वास करतो. हा मंत्र केवळ शब्द नाहीत, तर ते परब्रह्माशी एकरूप होण्याचं एक साधन आहे. महाराजांचा देहप्रवासाचा काळ आता हळूहळू पूर्णत्वाकडे झुकत होता, पण त्यांचं अस्तित्व आता फक्त देहापुरतं मर्यादित राहिलेलं नव्हतं. ते आता लाखो भक्तांच्या श्रद्धेतून, त्यांच्या अनुभवातून आणि त्यांच्या हृदयातून प्रकट होत होतं. त्यांचा वारसा देहाच्या आणि काळाच्या पलीकडे विस्तारत होता. आपल्या देहत्यागाची वेळ जवळ आली आहे हे महाराजांनी ओळखलं होतं. ते शेगावला परतले. त्यांचं आरोग्य आता क्षीण झालं होतं, पण त्यांच्या चेहऱ्यावरचं तेज मात्र अनेक पटींनी वाढलं होतं. ते आता जास्त वेळ मौनातच असायचे, पण त्यांचं ते मौन शब्दांपेक्षाही खूप काही बोलून जायचं. त्यांच्या केवळ सान्निध्यात भक्तांना एका अथांग शांतीचा अनुभव यायचा. अखेर तो दिवस आला. 1910 साली ऋषी पंचमीच्या दिवशी महाराजांनी पद्मासन घातलं आणि गणगणगणात बोतेचा जप करत अगदी शांतपणे आपला देह ठेवला. पण देहत्यागापूर्वी त्यांनी भक्तांना एक आश्वासन दिलं होतं. ते म्हणाले होते, मी गेलो असं समजू नका, मी फक्त देह सोडून जात आहे, पण तुमच्या श्रद्धेत, तुमच्या भक्तीत मी कायम जिवंत राहीन, मी कुठेही जात नाही. हे त्यांचं वचन होतं, त्यांच्या शाश्वत अस्तित्वाचं एक आश्वासन. महाराजांनी देह ठेवला, पण ते गेले नाहीत. त्यांचं अस्तित्व आजही शेगावच्या कणाकणात जाणवतं. ज्या ठिकाणी त्यांनी समाधी घेतली ते स्थान आज विदर्भाची पंढरी म्हणून ओळखलं जातं. ते फक्त एक मंदिर नाही, तर ते एक चैतन्याचं केंद्र बनलं आहे. तिथे येणाऱ्या प्रत्येक भक्ताला आजही तीच शांती, तोच आधार आणि तोच अंतर्मनाचा स्पर्श जाणवतो, जिथे माणसाला स्वतःच्या आत्म्याची भेट घडते. महाराजांचा वारसा आजही जिवंत आहे. तो फक्त मंदिरात नाही, तर त्यांच्या नावाने चालणाऱ्या सेवा कार्यातून दिसतो. श्री गजानन महाराज संस्थान आज लाखो भुकेलांना अन्नदान करतं, हजारो गरजूंना शिक्षण आणि वैद्यकीय मदत पुरवतं. आनंद सागर सारखा भव्य प्रकल्प तर त्यांच्याच करुणेचा आणि सेवेच्या शिकवणीचा एक जिवंत विस्तार आहे.
आजही भक्त संकटाच्या काळात महाराजांचं फक्त स्मरण करतात आणि त्यांना मार्ग सापडतो. त्यांची करुणेची शिकवण आजही अनेकांना योग्य मार्गावर चालण्यास मदत करते. महाराजांची कथा कधीच एका देहापुरती, एका जागेपुरती किंवा एका काळापुरती मर्यादित नव्हती. ज्या क्षणी त्यांनी स्वतःला या सृष्टीत विसर्जित केलं, त्याच क्षणी ते हजारो लाखो अंतःकरणात कायमचे स्थिर झाले. त्यामुळे ही कथा इथे संपत नाही, ती फक्त शांत होते, कारण महाराजांचा करुणेचा झरा आजही अविरत वाहत आहे, प्रत्येक त्या हृदयात जिथे श्रद्धा जिवंत आहे आणि गणगण गणात बोतेचा जप सुरू आहे. कारण जे अंतःकरण बदलतात ते कधीच जात नाहीत, ते कायम राहतात, काळाच्या पलीकडे, देहाच्या पलीकडे आणि शब्दांच्याही पलीकडे.